उल्हासनगर महानगरपालिकेअंतर्गत उल्हासनगर शहरातच नव्हे, आजूबाजूच्या शहरातील जे विद्यार्थी आहेत की ज्यांनी आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये चांगलं उच्चांक गाठावा, मोठ्या पदावरती जावं, याच अनुषंगाने उल्हासनगरमधील अनेक नेत्यांनी, उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी, अनेक नागरिकांनी देखील थोडा बहुत जो सहभाग होऊन या उल्हासनगर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका निर्माण केली आणि त्याच अभ्यासिकामध्ये अनेक शेकडो विद्यार्थी जे होते त्यांनी तिथे अभ्यास केला आणि कठोर परिश्रम करून ते एका मोठ्या पदावर सध्या विराजित आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी स्पर्धा पास केल्यानंतर अनेक ठिकाणी ते मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत आणि आता महानगरपालिकेच्या अंतर्गत दुसरी देखील आता एक अभ्यासिका तयार होत आहे. याच यालाच अनुसरून उल्हासनगर महानगरपालिका आयोजित कार्यशाळा ठेवली होती. सिंधू भवन येथे काही ही सदर कार्यशाळा ठेवली होती, ज्यामध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, सहाय्यक आयुक्त अजय साबळे, सोबतच उल्हासनगर महानगरपालिकेचे अनेक मान्यवर उपस्थित होते, सोबतच अनेक नेते देखील उपस्थित होते. या कार्यशाळेला चार तासाच्या ह्या कार्यशाळेला उल्हासनगर शहरातीलच नव्हे तर अन्य आजूबाजूच्या शहरातील देखील अनेक विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये जमीर लेंगरेकर सर आणि अजय साबळे यांनी आपल्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संबोधित केले की कशा प्रकारे अभ्यास करावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला काही कशा प्रकारची जर काही गरज लागली असेल त्यासाठी उल्हासनगर महानगरपालिका ही तत्पर राहील.
त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते त्यांनी देखील तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. बरेचसे व्हिडिओ बघता, सतत काही ना काही तुम्हाला मार्गदर्शन देतात. आता काय झालं की मार्गदर्शनाचा डोस खूप झालेला आहे आणि कृती करण्याची वेळ आहे की नाही. जसं गांधीजींनी सांगितलं होतं की म्हणजे स्वातंत्र्य त्यांच्या करिअरमध्ये काय होतं की किंवा कुठं थांबायचं हेच कळत नसल्यामुळं स्पर्धा परीक्षामध्ये खरं तर माझ्या बाबतीत स्पर्धा परीक्षा म्हटलं की आजचा काळ खूप बदल आहे. मी दोन हजार बाराच्या बॅचपासून या महापालिकेत उपायुक्त होतो, तर तो जवळजवळ दहा वर्षाचा कालावधी गेले. या दहा वर्षामध्ये परीक्षांचा जो स्वरूप आहे त्याच्यामध्ये बदल होत आलेला आहे. मी जुन्या पद्धतीची मार्गदर्शन करण्यासाठी वेगवेगळे क्लासेस आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला गायडन्स मिळतं. पण मी काही गोष्टी सांगेन मुलांना की ज्या त्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजे. आपण स्पर्धा परीक्षांची तयारी का करतो? पदावर आल्यानंतर आपल्याला अधिकार गाजवायला मिळतो, गाडी चांगली मिळते, रुबाब करायला मिळतो, पैसे खूप मिळतात. तर अशा पद्धतीचे कोणी डोक्यात चुकीच्या कन्सेप्ट घेऊन येत असेल प्रशासनात तर त्या काढाव्यात. जर जास्त पैसे कमवायचे असतील तर खाजगी क्षेत्रामध्ये प्रचंड संधी आहे. सगळ्यात मोठा व्यवसाय करा, व्यापार करा, खूप पैसे मिळतील. पण आयुष्याचा जो शेवट म्हणू आपण, आपला माणसाच्या व्यक्तीच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जो प्रवास आहे एवढाच आयुष्य आहे. आणि या आयुष्यामध्ये आपल्याला खरं तर पैसे किती लागतात, तुम्ही सगळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना असे अनेक जगातले सत्ताधीश बघितले असतील, हुकुमशाह बघितले असतील की ज्याच्या
नमस्कार, मी अजय साबळे, उपायुक्त, उल्हासनगर महानगरपालिका. उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत आज आपण पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्पर्धा परीक्षा M P S C U P S C मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेला भरपूर विद्यार्थ्यांनी, अडीचशे तीनशे विद्यार्थी आले होते. त्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या प्रश्न, ज्या अडीअडचणी आहेत त्या समस्या समजून घेण्यात आल्या. आजच्या कार्यशाळेमध्ये माननीय अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर सर,
कमानी इधर
माझे सहकारी, माझे उपायुक्त, सहआयुक्त, संबंधित अधिकारी सगळे उपस्थित होते.
कमानी.
त्या कार्यक्रमामध्ये बऱ्यापैकी खूप छान प्रतिसाद मिळाला असून विद्यार्थ्यांनी असे शिबिरं वेळोवेळी रा राबवावी असं सगळ्यांची विनंती आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही महापालिका म्हणून कटिबद्ध आहोत की उल्हासनगर महा महापालिकेमार्फत जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा क्षेत्रामधले विद्यार्थी आहेत, त्यांना काय अडचणी असतील, त्यांच्या समस्या असतील, त्यांच्या लायब्ररीचे प्रश्न असतील, त्यांच्या पुस्तकांचे विषय असतील, आपण त्यावर त्यांना योग्य वेळी, प्रत्येक वेळी आपण त्यांच्या त्यांच्या मागे आहोत आणि त्यांना वेगवेगळे आपण सगळं सहकार्य करणार आहोत आणि असंच आम्ही वेळोवेळी कार्यक्रम घेत राहू. धन्यवाद. याआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका विद्यार्थ्यांसाठी कार्यान्वित आहे आणि लवकरच आम्ही सुसज्ज अशी लायब्ररी विद्यार्थ्यांकरिता उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.
याच कार्यक्रमाला उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू तामणे अर्थात आयर्नमॅन यांनी देखील विद्यार्थ्यांना संबोधित करून सांगितले की हे जे जग आहे हे कठोर परिश्रम घेणाऱ्यालाच कुठे ना कुठे हे मोठ्या पदावर घेऊन जातं. आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले की कशा प्रकारे संघर्ष करावा आणि यश हे तुम्हाला लाभणारच.
प्रश्न की आयुष्यात अडचणी येण्याच्या बद्दल, आयुष्यात अडचणी आल्याच पाहिजेत. आयुष्यात अडचणी जर आल्या नाही तर तुम्ही स्ट्रॉंग होऊ शकत नाही. कारण बऱ्याचदा काय होतं की ब यातील काही विद्यार्थ्यांना सगळी अगदी छानपैकी परिस्थिती असेल घर घरची, काहींची ॲडव्हान्स कंडिशन असेल की त्यांना काहींना पुस्तक मिळतं तर काहींना शूज वापरायला मिळत नाही, तर काहींना पेन नसतं. की आताची कंडिशन तर खूप चांगली आहे, आमच्या काळात यापेक्षा खूप वाईट परिस्थिती होती. परंतु तुम्हाला